भामा आसखेडच्या धरणाच्या भूमिपूजनाच्या वेळी या तालुक्यात पण नव्हते, हे पुण्यात होते, गवंड्याच्या हाताखाली काम करीत होते. पण थोडी सौद्याची रक्कम देखील या तालुक्याला कळू द्या.
खेड तालुक्याचे आमदार दिलीप मोहिते पाटील यांनी शरद पवार यांच्यावर सहकारी साखर कारखान्याच्या अनुषंगाने टीका केली होती. त्यावर खेड तालुक्यातील ज्येष्ठ नेते नानासाहेब टाकळकर यांनी आमदार मोहिते यांना आपल्या नेहमीच्या शैलीत जोरदार प्रत्युत्तर दिले आहे. त्याचप्रमाणे देशाच्या नेत्यांवर टीका करण्याऐवजी तुम्ही खेड तालुक्यात घातलेल्या गोंधळाचा लेखाजोखा तालुक्याच्या जनतेसमोर मांडा, खेड तालुक्यातील धरणे केवढ्याला विकले याचे हिशोब द्या, असा जोरदार हल्ला नानासाहेब टाकळकर यांनी केलाय.
या तालुक्यात पण
काय म्हणाले टाकळकर जाणून घेऊयात.
परवा माझे मित्र आणि सध्याचे उमेदवार दिलीप मोहिते हे पवारसाहेबांबद्दल चुकीचं बोललेले आहेत. पवारसाहेबांनी या तालुक्यात साखर कारखाना होऊ दिला नाही असा त्यांचा आरोप आहे आणि त्यांच्याबद्दलची चुकीची भाषा ते वापरतात. मी या गोष्टीचा साक्षीदार आहे की भामा आसखेडचं धरणाच्या भूमिपूजनाला आदरणीय शरदराव पवार साहेब आले होते. त्यावेळी हा तालुका कोरडवाहूच होता. ऊस बागायत करण्याची परिस्थिती या तालुक्यात नव्हती. हे भामा आसखेडच्या धरणाच्या भूमिपूजनाच्या वेळी या तालुक्यात पण नव्हते, हे पुण्यात होते, गवंड्याच्या हाताखाली काम करीत होते. आणि एखाद्या गोष्टीचा आपण साक्षीदार नसताना आपण मोठ्या माणसांबद्दल चुकीचं बोलणं हे गैर आहे. हे एकाच गोष्टीचा मी आज खुलासा करतो. पुढं अनेक अशा गोष्टी आहेत की माझ्या मित्राला वर नाक करून देखील बोलण्याची संधी कधी मिळणार नाही. म्हणून माझा असा विचार आहे की पहिलं पवार साहेबांबद्दल जे चुकीचं बोललं आहे त्याचं खंडन करणं आणि त्यानंतर यांचे तालुक्यातले जे काही पराक्रम आहेत त्याबद्दलही मी पुढं बोलत राहील. भामा आसखेडचं धरण बांधताना पवार साहेबांची स्पष्ट भूमिका अशी होती की खेड तालुक्यात चासकमानमधून काही क्षेत्र बागायत होईल आणि उरलेलं जे क्षेत्र आहे भामा नदीच्या पलीकडचं ते कोरडवाहू राहू नये म्हणून पवार साहेबांनी त्यावेळी भामा आसखेडचं धरण पवार साहेबांनीच केलं. त्याचा कुणीही बी काही श्रेय घेण्याचं कारण नाही. माझं म्हणणं असं आहे की धरण पूर्ण झाल्यानंतर धरणाचं पाणी खेड तालुक्यातील शेतकऱ्याच्या शेतात जाण्याऐवजी आपण आमदार असताना ते पिंपरी चिंचवडला गेलं. हे पाणी पिंपरी चिंचवडला देताना काही जे आर्थिक व्यवहार तुमच्याशी झाले, तुम्ही मनमोकळेपणाने सांगा ना, तुम्ही माझे मित्र आहे, खरं बोलले पाहिजे. आणि एकदा तालुक्याच्या जनतेला तुम्ही ही जी काही पुण्यकर्म केलेली आहेत ती एकदा जनतेच्या समोर येऊ द्यात, म्हणजे मग तुम्हाला मत मागायला जायचं का नाही याचा विचार करावा लागेल. उगाच खोटं बोलून रिटून बोलून आता तालुक्यातली जनता तुम्हाला फसणार नाही. पाणी आमदार साहेब, आपण 2006 3/14 त्यावेळी आपणच आमदार होता आणि 27/8/20 अशा दोन शासन निर्णयांनी भामा आसखेडचं पाणी पुणे महानगरपालिका आणि पिंपरी चिंचवड नगरपालिकेला आपण विकलं. आता त्याचा सौदा केवढ्याला तुम्ही केला हे तुमचं तुम्हाला माहिती, पण थोडी सौद्याची रक्कम देखील या तालुक्याला कळू द्या. तालुक्याच्या विकासासाठी जर तो पैसा तालुक्याला मिळाला असेल तर समाजापुढं हे मनमोकळेपणाने सांगा. परत आता तुम्हाला ते सांगण्याची संधी जनता तुम्हाला देणार नाही.